नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे ना. आज चाललो आहे आपण शिक्रापूर या ठिकाणी. शिक्रापूर म्हणजे चाकणच्या खालच्या बाजूला शिक्रापूर आहे मित्रांनो. चाकण शिरूर या रस्त्यावर रांजणगाव रस्ता मध्यभागी शिक्रापूर आहे आणि याच शिक्रापूरला चाललो आहे काही कामानिमित्त. तेव्हा मी दाखवणार तुम्हाला शिक्रापूरचा रस्ता आणि शिक्रापूर एरिया कसंही तो शेवटपर्यंत पहा, कारण शिक्रापूरला यायचं असेल तर ऑप्शन देणार आहे मी, तर कोणकोणत्या रस्त्याने तुम्ही येऊ शकता शिक्रापूरला ते ऐका पहिलं. तर मित्रांनो, आता मी निघलो वापगाव मार्गे, म्हणजे मंचरच्या पुढं आल्यानंतर वापगाव रस्ता आहे, वापगाव पाबळ रोड. वापगाववरून पाबळला आलो आहे, पाबळवरून पुढं धामारी, धामारीवरून शिक्रापूर असा माझा प्रवास होता. दुसरा रस्ता तुम्हाला चाकणवरून येणारा मित्रांनो. तिसरा रस्ता तुम्हाला राजगुरुनगर पाबळ, पाबळवरून धामारीवरून शिक्रापूर, रांजणगाववरून एक रस्ता येतो मित्रांनो. अशा पद्धतीनं शिक्रापूरला येण्याचा अनेक मार्ग आहेत आणि तिथून आपण जाऊ शकतोय पुढं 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 खंडोबा, जेजुरीचा खंडोबाला जाण्यासाठी बेस्ट ऑप्शन शिक्रापूर. परत भीमा कोरेगाव, जवळची काही ठिकाणं आहेत मस्त. आणि शिक्रापूरचा रस्ता पण चकाचक आहे मित्रांनो. शिक्रापूरला जाताना पाबळचा रस्ता आहे, पाबळवरून चाललो आहे मी, तर मस्त रस्ता वाटतोय, शांत पद्धतीनं माझी गाडी पण चालली, कारण मी गाडीचे ना रनिंग कमी करून घेतलेली. पहिली रनिंग खूप होती म्हणून पेट्रोल पण जादा जायचं. आत्ता गाडीला रनिंग कमी केल्यामुळं माझा पेट्रोल पण वाचते आणि गाडी पण खूप लांबपर्यंत पोचते. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं असेल ना शिक्रापूरला कधी, तर बेस्ट हवे म्हटलं तर चाकण साईड ना, पण गर्दी खूप असते मित्रांनो. त्याच्यासाठी जर शॉर्टकट मार्ग यायचा असेल तुम्हाला नारायणगाववरून थेट तुम्ही पारगाव, पारगाववरून तुम्ही पाबळ पकडा, पाबळवरून तुम्हाला एकदम सोपा आणि सोयीस्कर मार्ग, कारण रांजणगावला जाण्यासाठी हा नारायणगाव शॉर्टकट रूट्स तुम्हाला जादा फायद्यात पडेल, कारण की चाकणवरून जाण्याच्या ऐवजी इकडून जर आलात तर गाड्यांची ट्रॉफिक कमी असेल आणि चांगलं वाटेल. तर शिक्रापूरमध्ये ना, हे बघा, हा शिक्रापूरच्या मी पाबळच्या चौकामध्ये इकडून त्रिकोण आहे या ठिकाणी पोहोचलो. पहिल्यांदा माझा मोबाईल खराब झालेला आहे, त्याची बॅटरी बदलायची, ते काम मला पहिल्यांदा करायचं आहे शिक्रापूरमध्ये, कारण त्याच्यानंतर मला व्हिडिओ बनवता येतील आणि बाकीचं काम करता येईल मित्रांनो. कारण हा नाही तर दुसऱ्या मोबाईलची बॅटरी खराब आहे आपल्या, हा मोबाईल आपला चांगला आहे.
तर म्हणलं चला एक चक्कर शिक्रापूरला पण जाऊन यावं, कारण जवळ आहे इथून मला यायला इथून, म्हणून मी शिक्रापूरला आलो, कारण मला जायचं माझ्या मित्राकडं, पण मित्राचा काय फोन लागू नाही राहिला, त्याच्यामुळं म्हणलं आता काय करावं. तर रांजणगावला निघालतो मी. तानाजी मुठे माझा मित्र आहे, रांजणगावला पाणी सोडतोय तो त्या ठिकाणी गावात पिण्याचं फिल्टर पाणी, परंतु त्याचा आज काय फोन लागत नाही, म्हणून मी तिकडं जाण्याचं कॅन्सल करतो आणि माझं मोबाईल रिपेअर करण्याचं काम या ठिकाणी मी करणार आहे आणि मग निघणार आहे परत रिटर्न वापस जाणार आहे गावाला. तर मित्रांनो, हा या ठिकाणून मुख्य चौकाकडं जाण्यासाठी हा मार्ग आहे मधला. आणि इथला मनोज टेक्स्टाईलचं आहे ना खूप मोठा व्यापारी आहेत, त्यांचं मोठं 2-3 दुकानात मला छान वाटली इथली दुकानं. मी दुकानामध्ये काय गेलो नाही, कारण मित्रांनो माझ्याकडे वेळ कमी होता, तर मला अनेक कामं दुसरी पण होती, त्याच्यामुळं मी फक्त त्या ठिकाणी पाहिलं मनोज टेक्स्टाईल एक नंबर दुकानात मित्रांनो, आणि फिक्स रेटवाली दुकानात, कपडा पण चांगला आहे त्या ठिकाणी. ममता मार्केट, कारण की या ठिकाणून मला पुन्हा जायचं आहे चाकण मार्गे वापगाव, परंतु मित्रांनो आत्ता वाजलेत मला 5:30, त्याच्यामुळं रिटर्न जाताना जर वापगावला जायचं म्हटलं तर इकडून सगळा फॉरेस्ट एरिया, मला जाता आता खूप उशीर होणार आहे. आणि इथं मला जवळ 6, 6:15 वाजणार शिक्रापूरमध्येच मोबाईल रिपेअरिंग करताना, त्याच्यामुळे मी चाकण मार्गे बेस्ट ऑप्शन आहे, मला इकडनं जायला सोपं आहे. पण पाहूया पुढं काय होतं आहे ते, आता कशा पद्धतीनं माझी गाडी चालते, कुठून जायचं ते नंतरच ठरवणार, नाश्ता बिष्टा केल्यानंतरच माझं ठरत. तोपर्यंत तुम्ही मजा करा शिक्रापूर गावात. पाय पाय शिक्रापूर गाव कसं आहे छान. बाहेर निघणार रस्ते हा वडगाव साईडला जाणार रस्ते. इथं थांबलोय मित्रांनो, इथं प्लॉट विक्रीचं काम चालू आहे आणि मित्रांनी सांगितलं होतं काय रेट आहे ते बघून घ्या. तर साधारण 6 लाख रुपये प्रति गुंठा चालू आहे या ठिकाणी येणे प्लॉटच मित्रांनो. आणि हे मनोज टेक्स्टाईलचं दुकान आहे समोरच माझ्या. अरे यार, मी व्हिडिओमध्ये त्या व्हिडिओ नाही काढला मित्रांनो त्या ठिकाणचा. माझी गाडी इथं सावलीला याच्यासाठी लावली का मला आहे ना ऊन लागले खूप, गाडी चालून चालून पान दुखत म्हणून लावली. आणि हे मुख्य चौक आहे शिक्रापूरचं. हे पहा इथं मनोज टेक्स्टाईल असंच तिकडलं पण दुकान आहे मित्रांनो, महालक्ष्मी टेक्स्टाईल मार्केट. इथं मला वाटतं शिक्रापूरमध्ये कपडे खरेदी विक्रीचा जादा धंदा चालतोय असं एकंदरीत वाटतं मित्रांनो. बघा फक्त काय झालं, हे ऊसांच्या फॅक्टरीमुळे रस्त्याला थोडीशी ट्रॉफिक होते कधी कधी, आता नाही, परंतु मी ज्यावेळेस बाहेर जाणार होतो त्यावेळेस मी पाहिलं, मला खूप ट्रॉफिक लागली, पण तो व्हिडिओ काय मला बनवता आला नाही, शूट करता आला नाही मित्रांनो. नाही तर तुम्हाला पाहायला मिळालं असतं. या ठिकाणी खूप ट्रॉफिक असते. पण चाकण आणि शिक्रापूरमध्ये ट्रॉफिकला मात्र कमतरता नाही. इथं एकदा सुट्टी झाली कामगारांची का ट्रॉफिकच्या ट्रॉफिकच मित्रांनो. तर शिक्रापूरचं हा पॉश एरियामधला चौकामधला कसा वाटतं तुम्हाला? एक नंबर आहे का नाही मित्रांनो? तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं मराठी माणूस आहे, मराठी माणसाला सपोर्टिंग करणे आपलं सगळ्यांचं काम आहे मित्रांनो. आपण सगळ्यांनी मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे आणि आपल्या भागातले रस्ते आणि आपले गाव पाहण्याची मजा घेतली पाहिजे. चला तर थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय.